दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर तेरा जुलैला अक्कलकोट या ठिकाणी जीवघेणा हल्ला झाला. याच्या निषेधार्थ आज अहिल्यानगर शहरामध्ये मराठा सेवा संघानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या आरोपींवर तातडीनं खुनाचा प्रयत्न केल्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर हल्ला करणाऱ्या आरोपींची पार्श्वभूमी गुन्हेगारीची असून त्यांच्यावर सौम्य स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आल्याबद्दल मराठा सेवा संघानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला हा पूर्वनियोजित आणि त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशानं करण्यात आल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे.
आमचे संभाजी ब्रिगेडचे सहकारी नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला करण्यात आला त्या हल्ल्याचा उद्देश हा त्यांची हत्या करण्याचाच होता. ह्या हल्ल्याचा कट पूर्वनियोजितच होता. हे कुठेही दुर्लक्ष करणार दुर्लक्ष करून चालणार नाही. आपण सर्वसाधारणपणे जर पाहिलं, दोन हजार चौदा साली या देशामध्ये सत्तांतर झालं. आर एस एस प्रणित भाजपची महाराष्ट्रात आणि देशात सत्ता आल्यानंतर सातत्यानं पहिले वर्ष दीड वर्ष प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेब असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, आणखीन काही महामानव असतील, यांची वर्णनमात्र चित्र ही सोशल मीडियामध्ये प्रसिद्ध करण्यात आली. ज्यावेळेला देशभरामध्ये संतापाची लाट उसळली त्यावेळेला सरकारकडनं सांगण्यात आलं की हे भारतातून नव्हे परदेशातून झाले. हे हळूहळू परिस्थिती निर्माण करत गेले आणि हीच परिस्थिती निर्माण करत करत त्यांनी हळूहळू या परिस्थितीतून लाभ उठवत त्या काळातील आमचे पुरोगामी नेतृत्व करत असलेले, आमच्या चळवळीचं नेतृत्व करत असलेले लंकेश असतील, पानसरे असतील, कलबुर्गी असतील, नरेंद्र दाभोळकर असतील यांच्या हत्या करण्यात आल्या. या सर्वांच्याच हत्येच्या पाठीमागं आर एस एस आणि भाजपच्या लोकांचा सहभाग असल्याचं त्यावेळेला दिसून आलं. परंतु त्यावर कुठलीही ठोस अशी कारवाई न करता त्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम करण्यात आलं. दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रात सत्तांतर झालं, उद्धव साहेबांचं सरकार आल्यानंतर मात्र या गोष्टी थोड्याफार प्रमाणात थांबल्या. परंतु दोन हजार चोवीस नंतर पुन्हा एकदा पंतांचं सरकार आलं आणि या पंतांना पुन्हा एकदा नव्या जोमानं चळवळी दडपण्यासाठी सुरुवात केली आणि चळवळी दडपत असताना कुठंतरी यांनी या बाबतीचा शोध घेतला. आर एस एस नेहमी अशा गोष्टींचा शोध घेतं. त्यावेळेला कुठंतरी संघटनेमध्ये काही विघटन निर्माण झालेलं असतं, थोडीशी अडचणी निर्माण झाल्या असतात, कम्युनिकेशन गॅप असतो. आता माझे सहकारी रोहित आव्हाड यांनी ते गोष्ट बोलून दाखवली की गट तट सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि हेच मधल्या काळामध्ये घडलं. थोड्याशा चळवळीमध्ये थोडंसं शिथिलता आली आणि या शिथिलतेचा आर एस एसनं गैरफायदा घेतला आणि शोध घेतल्यानंतर त्यांनी संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाडांना टार्गेट केलं. हे एक दिवसात घडलेलं नाही, जाणीवपूर्वक प्रवीण दादा, कारण प्रवीण दादा हे प्रचंड मोठं नाव चळवळीमध्ये आहे. फुले शाहू आंबेडकर विचारधारेतलं हे जगभरामध्ये प्रसिद्ध असलेलं नाव आहे. जर हेच नाव आपण कुठंतरी कुचललं तर निश्चितपणे चळवळींना कुठंतरी त्या ठिकाणी दडप निर्माण होईल, दडपशाही निर्माण होईल आणि महाराष्ट्रातल्या देशातल्या या पुरोगामी चळवळीला आवाज कुठेतरी थांबल्या जाईल, हे लोक घाबरतील. परंतु मी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून एवढंच सांगतो, प्रवीण दादावर हल्ला केला, हा हल्ला प्रवीण दादावर नसून आमच्या अस्मितेवर आहे, आमच्यावर आहे. आमच्या नेत्यावर केलेला हल्ला म्हणजे हा आमचीच हत्या करण्याचा प्रयत्न आहे, हा पुरोगामी विचारांची हत्या करण्याचा प्रयत्न आहे. संभाजी ब्रिगेड याला याच पद्धतीने उत्तर देईल. आम्हाला निषेध करणं, मोर्चे काढणं, आंदोलन करणं हे कधीही मान्य नाही. आमच्याच नेत्यावर जर हल्ला होत असेल तर त्याचं प्रत्युत्तर म्हणून जे हल्लेखोर आहेत त्या हल्लेखोरांचं, या हल्लेखोरांचा जो आका आहे पंत, तुम्हीही सावध राहा, तुमचाही आता नंबर आहे. तुमचा हा प्रवीण दादावरचा हल्ला म्हणजे पंत हा तुमच्या अस्ताचा आणि अंताचा शेवट सुरुवात तुम्ही करून घेतलेली आहे.
परवा दिवशी अक्कलकोट या ठिकाणी आमचे सर्वांचे मार्गदर्शक संभाजी ब्रिगेडचे आदरणीय शिवश्री प्रवीणदादा गायकवाड एका कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी गेले असता त्यांच्यावरती काही गुंडांनी आणि खुन्याच्या गुन्ह्यामध्ये जेलवारी करून आलेल्यांनी समाजकंटकांनी त्या ठिकाणी बेकायदेशीर जमाव जमवून प्रवीणदादांना त्यांच्या वाहनामधून बाहेर ओढून त्यांच्यावर प्राणघातक संघटितपणे हल्ला केला आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी प्रवीणदादांचे सहकारी नसते तर तेथे या गुंडांनी राजकीय आश्रय ज्यांच्यावरती आहे त्यांनी त्या प्रवीणदादांचा निश्चितपणे खून केला असता. प्रवीणदादा हे व्यक्तिमत्व आमचं संभाजी ब्रिगेडचं गेल्या तीस चाळीस वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांचा आदर्श घेऊन समाजामध्ये जनजागृतीचं, अंधश्रद्धा निर्मूलनाचं, कर्मकांडाच्या विरोधी काम करत अस काम केलेलं आहे त्यांनी. विशेष करून त्यांनी तरुण तरुणींसाठी महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, परदेशामध्ये रोजगार, नोकरी, उद्योगधंद्यांचे मिळण्यासाठी त्यांनी परिश्रम अहोरात्र घेतलेले आहेत. आणि हे व्यक्तिमत्व अतिशय संयमी, सुसंस्कृत आणि सर्वांचा आदर करणारा असा हा व्यक्ती यांच्यावरती या गुंडांनी पूर्वनियोजित कट करून त्यांच्यावरती हा जीवघेणा हल्ला केला. त्याचा आज आम्ही अहिल्यानगर येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व शिवप्रेमी, सर्व सामाजिक संघटना, सर्व जाती धर्मांचे बंधू आणि भगिनींनी आम्ही या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. नम्रपणे इशारा देतो शासनाला की या गुन्हेगारावरती कठोरात कठोर लवकर कारवाई करावी, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये सर्व शिवप्रेमी आणि सर्व जाती धर्माचे सर्व संघटना, सर्व कार्यकर्ते, आबालवृद्ध, तरुण तरुणी आणि मुलं मोठं आंदोलन उभारतील आणि त्याची परिणिती या शासनाला निश्चित भोगावी लागेल.
या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करत जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये जोरदार घोषणाबाजी केली गेली. या दोषींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी उपजिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली गेली आहे.
प्रवीण दादा गायकवाड संभाजी ब्रिगेड यांच्या तर यांच्यावरती जो प्राणघातक हल्ला झालेला आहे आणि काळी शाई फेकून त्यांचा जो अपमान केलेला आहे, हा त्यांचा अपमान नसून पूर्णपणे सगळ्या समाजाचा अपमान आहे. सगळ्या समाजामध्ये तेढ निर्माण निर्माण करण्याचं कार्य हे केलं जात आहे. तर सगळ्यांनी सगळ्या जनतेला माझं हे सांगणं असेल की कुणीही आपापसामध्ये वादविवाद करू नका आणि प्रवीण दादा गायकवाड यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे त्यांना शासनाने कठोरात कठोर शिक्षा द्यावी, ही सगळ्यांतर्फे जिजाऊ ब्रिगेडतर्फे नम्र विनंती आणि जिजाऊ ब्रिगेड याचा जाहीर निषेध करत आहे.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश इथापे, जिजाऊ जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती जाधव, गोरख दळवी, करुणा काळे, उषा शिंदे, विजया पाटील, राजेंद्र उदागे, गिरीश भामरे, नितीन तनपुरे, परमेश्वर पाटील यांसह मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि विविध संघटना या आंदोलनात सहभागी झाल्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.